तर साधारण नऊ जूनला यांनी अ, बियाणं लावलं होतं का रोपं लावले ते?
नर्सरी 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 लावली होती.
नर्सरी लावले ते. रोपं लावून लागवड केलेली आहे नऊ जूनला आणि आज जवळपास आहे चौदा ऑगस्ट, म्हणजे जवळपास पासष्ट दिवस झाले रोपं लावून पासष्ट दिवस झाले आणि आतापर्यंत आठ तोडे निघाले त्यांचे.
हा, नऊ जूनला. हं. हं.
तर आठ तोड्यामध्ये आतापर्यंत एक चार टन माल निघाला आहे तुम्हाला.
चार टनापर्यंत गेलेलं. हां हां.
बरं, तर आता टोटल तुमचं अंतर किती आहे, क्षेत्र किती आहे, हे किती रोपं लागले याच्यामध्ये?
हे माझं एक एकर क्षेत्र आहे आणि अंतर द्राक्षबागेच्या मंडपाचं नऊ नऊ अंतर आहे दोन्ही ह्याच्यामधले, आणि दोन्ही रोपाच्या मध्ये आपण तीन फूट अंतर ठेवलेलं आहे आणि आपली चौदाशे सत्तर रोपं ह्याच्यात बसलेले आहेत.
हम्म. बरं, चौदाशे सत्तर रोपं बसले एकरी, एक एकर क्षेत्र आहे टोटल तुमचं.
हां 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 एक एकर क्षेत्र आहे.
बर
आपण नर्सरी करून याची लागण केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की जे शेतकरी कारली लागण करणार आहेत त्यांनी महत्त्वाची गोष्ट नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी लागण करून त्याची लागण करावी.
बर बर बर
हम्म. आणि हे शेतकरी बोलतील यांनी बी टोकन केले त्याच्याबद्दल बी दोन मिनिटं तुम्ही बोला पाटील साहेब, बोला की बोला,
बोल, तुमचा अनुभव काय आहे बियाणं टोकण्यानंतरचा?
टोकन म्हणजे ते एक पाच पान असतंय,
जरा जोरात बोला, आपलं जरा जरा जोरात बोला लाईव्हमध्ये.
हां
अजून एक म्हणजे उगाच असतंय.
हां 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 मागं पुढं होतं.
मग.